आठमोर्डे जामणीत पालखी सोहळ्याला भक्तांचा महासागर. संत सुशांत खामनकर महाराजांचा गावकऱ्यांच्या हस्ते भव्य सत्कार. दरवर्षीप्रमाणे यंदाही वरोरा तालुक्यातील आठमोर्डे जामणी ही पवित्र भूमी शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर रोजी भक्तिरसाने ओथंबून वाहत होती. पहाटेपासूनच गावातील प्रत्येक रस्ता, चौक, वाड्या, वस्त्या संतांच्या जयघोषाने दुमदुमून गेल्या होत्या. संत सुशांत खामनकर महाराजांच्या 11व्या प्रकट दिन सोहळ्यासाठी हजारो भाविकांचे लोंढे गावाकडे येऊ लागले आणि काहीच क्षणात संपूर्ण परिसर भक्तिमय महासागरात परिवर्तित झाला. भक्तांनी कुटुंबांसह आणि भजनी दिंड्या घेऊन केलेल्या उपस्थितीने जणू दिव्य वातावरण साकारले होते. गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर भक्तिभाव, रस्त्यांवर आकर्षक रांगोळ्या, घराघरातून सुगंधित अगरबत्तीचा दरवळ आणि जय जयकाराचा गजर या सर्वांनी आठमोर्डे जामणीला एका भव्य आध्यात्मिक सोहळ्याचे केंद्र बनवले होते. समानता, भक्ती आणि सेवा यांचा दीप प्रज्वलित ठेवणाऱ्या सुशांत महाराजांच्या अद्वितीय कार्याचा गौरव करण्यासाठी गावकऱ्यांनी साधू संतांसमक्ष महाराजांचा सन्मानपूर्वक सत्कार केला. त्यांच्या जीवन कार्यावरही ग्रामस्थांनी प्रकाश टाकत ते कार्य पुढे नेण्याची प्रतिज्ञा यावेळी व्यक्त केली. या सोहळ्यात महाराष्ट्र भूषण पिंपरी कायरचे श्री संत खेमराज महाराज, संत सोनामाता, अंकुश महाराज, गोपी महाराज, महादेव महाराज, वामन महाराज, विशाखा माय, मारुती महाराज, गायवनकर महाराज, आसुटकर सर, विलास खामनकर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. आयोजन समितीने सर्व मान्यवरांचा विशेष सन्मान करून कृतज्ञता व्यक्त केली. सकाळी 9 वाजून 16 मिनिटांनी सद्गुरू श्री जगन्नाथ महाराजांची पालखी सोहळ्याची सुरुवात आठमोर्डे जामणी येथून झाली. विविध भागातून आलेल्या आकर्षक पालख्या, ढोल, ताशे, टाळ, मृदुंगांच्या निनादात भव्य शोभायात्रा निघाली. जय जगन्नाथ महाराज भजन मंडळ, सरस्वती भजन मंडळ, राधिका महिला भजन मंडळ, गोपिका भजन मंडळ, अवधूत भजन मंडळ, श्री गुरुदेव महिला भजन मंडळ, वारकरी भजन मंडळ. यात्रेच्या स्वागतासाठी ग्रामस्थांनी रस्ते स्वच्छ करून घरासमोर आकर्षक रांगोळ्या रेखाटल्या. भाविकांनी औक्षवण, हारार्पण, पूजा अर्चना करत साधू संतांचा आशीर्वाद घेतला. अनेक ठिकाणी चहा, नाश्ता, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. जगन्नाथ महाराज की जय, खेमराज बाबा की जय, सुशांत महाराज की जय या जयघोषाने जामणी नगरी दुमदुमली. दुपारी 12 वाजून 16 मिनिटांनी सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त पारायण शरद महाराज वैद्य यांच्या समाज प्रबोधनपर कीर्तनाचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. त्यांचा सत्कार संत खेमराज महाराज व सुशांत महाराज यांच्या हस्ते करण्यात आला. आरतीनंतर दहीहंडी फोडून भक्तांना कालाप्रसाद वितरित करण्यात आला. भजनी मंडळांचा रोख रक्कम व प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. महाप्रसादाने सोहळ्याची सांगता होताच भक्तिमय वातावरणात समाधानाची लहर पसरली.
आपण आठमुर्डी जामणी येथे आलेला आहो.
आज श्री संत सुशांत खामनकर महाराज यांचा 11वा प्रकट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे इथे आयोजन करण्यात आले होते. याचाच एक भाग म्हणून सकाळी आज भव्य दिंडी आणि पालखी या सोहळ्याचे इथे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि संतांच्या या उपस्थितीमध्ये हा संपूर्ण जो परिसर आहे जामणी आटमुर्डीचा अगदी दुमदुमून गेलेला आहे. या पालखी सोहळ्यामध्ये समस्त वारकरी भजनी मंडळांनी सुद्धा इथे उपस्थिती दर्शवलेली आहे. आपल्यासोबत कायर पिंपरीचे श्री संत खेमराज महाराज महाराष्ट्र भूषण त्यांनी सुद्धा या पालखी सोहळ्याला उपस्थिती दर्शवली आहे. आपल्यासोबत श्री संत खेमराज महाराज आहे. आज सुशांत खामनकर महाराज यांच्या प्रकट दिना सोहळ्यानिमित्त आपण इथं आलात, कसं वाटते?
4/12ला आमचा सुशांत महाराजचा 11वा प्रगट दिन आहे. तर आम्ही दरवर्षी या प्रगट दिनाला येतो व हा कार्यक्रम असा म्हणजे भजनं मंडळी असे चांगला असा म्हणजे उत्सव चांगला वाटते.
आपल्यासोबत ज्यांचा प्रकट दिन सोहळा आहे ते आपले सुशांत खामनकर महाराज आपल्यासोबत आहे. सुशांत खामनकर महाराजांना आपण विचारणार आहोत, आज आपल्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त कुठून कुठून भाविक इथं आलेले आहे?
दुरून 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 मंडळी आली आहे. कोणी नागपूर जिल्ह्यातली आहे, कोणी वर्धा जिल्ह्यातली आहे, कोणी यवतमाळमधून आले आहे, असे चंद्रपूर जिल्ह्याचे आहे आणि माझे पूर्ण संत मंडळीसुद्धा आले आहे. खेमराज बाबा माझे बाबा गुरु आणि गंगामायसुद्धा आहे, वामनराव पावडे महाराज आहे, विशाखा आहे, अनेक मारुती आमचे मारुती बाबा आहे. अनेक संत माझ्या वर्गनिमित्तानं माझ्या या कार्यक्रमाला दरवर्षी येत होते, त्या यंदाही आले आहे. अंकुश महाराजसुद्धा आले आहे, टोंगे महाराज आहे, संत मंडळी आहे पूर्ण. काही अजून काही मला काही लोकांचे नावं माहीत नाही, त्याच्यामध्ये तेवढं बोलू सांगू शकत नाही.
आपला प्रगट दिन सोहळा 2 दिवसीय आहे आणि काल विविध कार्यक्रमाचे घट स्थापना वगैरे कार्यक्रम इथे आयोजन करण्यात आले आहे.
हो, 4 हो काय
आज सकाळी प्रकट दिन सोहळ्याला आपण सुरुवात झालेली आहे.
हो हो
प्रकट दिन सोहळ्यानिमित्त आज पालखी महोत्सवाचं आयोजन केलं आहे.
हो.
आणखी मठावरती कोणते कोणते कार्यक्रम होणार आहे?
आता मठावरती काल्याचं कीर्तन होईल आणि सत्कार समारंभ कार्यक्रम होईल.
श्री संत खेमराज महाराज यांचे सुशांत खामनकर महाराज यांच्या 11वा प्रकट दिनानिमित्त दूरवरून साधू संतांनी उपस्थित दर्शवले आहे. याचाच एक भाग म्हणून या पालखी मिरवणुकीमध्ये सोना मातांनी सुद्धा इथे उपस्थित दर्शवले. आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊन घेणार आहोत. आपल्यासोबत सोना माता आहे. आजच्या या पालखी सोहळ्याला शोभायात्रेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे.
जी.
त्या प्रतिसादाबद्दल तुम्हाला काय वाटते?
काही नाही, आज सुशांत महाराजाचा 11वा प्रगट दिन आहे. आज जामणी गावामध्ये पंढरपूरची वारकरी सगळे याच्यामध्ये गोळा झाली आहे आणि अशाच प्रकारे काही भाविक आमचे संतगण आहे, काही आमच्या माता आहे, काही बहिणी आहे, काही आमचे गडी आहे, काही आमचे पूर्ण वारकरी आहे, यांचे मी सगळ्यांचे अभिनंदन करतो. आणि आज जामणी गावामध्ये जे काही 11व्या प्रगट दिनाचा सोहळा आहे याच्यामध्ये सगळे गावकरी उत्सुकाने इथे सहभाग केलेला आहे. त्याच्यामध्ये.
आपण बघू शकतो साधू संतांनी या सुशांत खामनकर महाराज यांच्या 11वा प्रकट दिनानिमित्त उपस्थित दर्शवलेली आहे. आणि आज जामणी आटमुर्डी हे जे गाव आहे अगदी साधू संतांच्या उपस्थितीमध्ये पूर्ण पवित्र झालेलं आहे आणि येथील जो भाविक भक्त गण आहे आपल्यासोबत आहे. आपल्याला माहित आहे की आपण बघू शकतो साधू संतांचं इथे अक्षवन यांना अक्षते लावून सुद्धा यांचा आशीर्वाद, त्यांच्या दर्शनाचा लाभ येथील भाविक भक्त घेताना आपल्याला दिसत आहे. दूरवरून आलेला जो भाविक भक्त, सुशांत खामनकर महाराज की जय, खेमराज बाबा की जय यांच्या जय घोषामध्ये पालखी मिरवणूक आपल्या आटमोडी जामणी या परिसरामधून गावातील मुख्य मार्गावरून ही पालखी मिरवणूक निघत आहे. या शोभायात्रेचा लाभ घेण्यासाठी काही भाविक यांनी सुद्धा इथे हजेरी लावलेली आहे. आपल्यासोबत तुमचं नाव?
शेषराव गौरकर.
गोकर साहेब, हे जे सुशांत खामनकर महाराज यांचा प्रकट दिनानिमित्त हे जे शोभायात्रा निघाली आहे, या शोभायात्रेबद्दल काय वाटते?
ठीक वाटते, चांगलं वाटते.
दरवर्षी निघतात?
हो.
तुम्ही सुशांत खामनकर महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे?
हो.
तुमचं नाव?
तारनाथ जेऊरकर.
हा, कसं वाटते आपल्या गावामध्ये एवढ्या मोठी शोभायात्रा निघत आहे, कसं वाटते?
चांगलं वाटतं.
बाकी सर्व साधू संतांचं आपण दर्शन घेतलेलं आहे.
हो.
आपल्यासोबत तुमचं नाव?
मैनाबाई बटकर.
कसं वाटते शोभायात्रा पाहून?
चांगला आनंद वाटते.
दरवर्षी शोभायात्रा निघत असते?
दरवर्षी निघते.
तुम्ही सुशांत खामनकर महाराजचं दर्शन घेतलं का?
हो, घेतलं आता.
तुम्ही दरवर्षी भेटतात त्यांना?
हो हो.
रोज दर्शन घेता?
रोज.
आजी, तुझं नाव काय?
शकुंतला.
शकुंतलाबाई, कसं वाटते आपल्या गावाला पालखी सोहळा निघाला? सुशांत खामनकर महाराजचं दर्शन घेतलं?
हो हो.
या पालखी सोहळ्यानिमित्त आपल्यासोबत एक पुन्हा भक्त जुळलेला आहे. आपलं नाव?
माझं नाव महादेव अडबाले.
महादेव दादा, कसं वाटते?
आनंद वाटते. बाबाजीचा पालखी सोहळा म्हणलं का खूप आनंद वाटते आम्हाला भक्ताला.
कुठून आले आपण?
आम्ही हळसीहून आलेले आहो, हळसी मठाहून आलेले आहो.
आपण बघू शकता दूरवरून भाविक भक्तांनी 11वा प्रकट दिनानिमित्त सुशांत खामनकर महाराजच्या 11वा प्रकट दिनानिमित्त यांनी उपस्थित दर्शवलेली आहे. आपल्यासोबत आणखी पुन्हा एक भाविक जुळलेले आहे. तुमचं नाव?
माझं नाव लक्ष्मण बोडे, राजुरा. मी जगन्नाथ बाबाजीची सेवा करतो, त्यांचा धुरकरी आहो आणि मला ह्या पालखीच्या हर वर्षी मी बाबाजीच्या कार्यकालाला कुठेही जातो, आनंदी.
सुशांत खामनकर महाराजांचे कोणतेही कार्यक्रम असो ते चुकवत नाही. राजूरवरून हे भाविक आपल्यामध्ये उपस्थित झाले होते. आपण बघू शकतो खूप मोठ्या प्रमाणावर इथे भजनी मंडळी सुद्धा इथे उपस्थित दर्शवले आहे. कुठून आले आहे? कुठून आले आहे? कुठून आले आहे? कुठून आले आहे? आपल्यासोबत आणखी पुन्हा एक भजनी मंडळ आहे. आपण बघू शकतो खूप सुंदर असे परमेश्वरांचे गीतगात या पालखी सोहळ्यामध्ये यांनी उपस्थित दर्शवलेले आहे.
जामनी जामनी.
कसं वाटते या पालखी सोहळ्यामध्ये आपण भाग घेतला?
चांगलं वाटते.
आपल्यासोबत आणखी पुन्हा एक भजनी मंडळ आपल्या सोबत आहे. तुमचं नाव?
विठ्ठल. विठ्ठल.
कसं वाटते दरवर्षी आपण पालखी सोहळ्यामध्ये भाग घेता?
हो.
कसं वाटते?
चांगलं वाटते.
आपल्यासोबत आणखी पुन्हा तुमचं नाव?
आपल्यासोबत आणखी एक भाविक, तुमचं नाव?
विठाबाई.
कसं वाटतं या पालखी सोहळ्यामध्ये?
छान वाटत.
तुमचं नाव?
सोनबातुरा रे बेलगाव.
सुशांत खामनकर महाराज बद्दल काय बोलाल?
जय जयकार, जय जयकार बोला.
आपल्यासोबत या पालखी सोहळ्यामध्ये श्री संतांचं दर्शन घेऊन, त्यांचं औक्षण करून, त्याची पूजा अर्चना, त्यांच्या आशीर्वादांचा लाभ काही भक्तांनी घेतलेला आहे. आपल्यासोबत तुमचं नाव?
अश्विनी उरकुडे.
अश्विनीताई, तुम्ही श्री संत सुशांत खामनकर महाराजांचं दर्शन घेतलं?
त्यांच्यामुळे गावाला शोभा आली, त्यांच्यामुळे गावाचे अनेक काम होत आहे.
त्यांच्यामुळे गाव आमचा सुरक्षित असा म्हणजे आहे. त्यांच्यामुळे खूप काही आम्ही म्हणजे आमच्या गावकऱ्यांना आशीर्वाद आहे. असाच आशीर्वाद जगन्नाथ बाबाचा राव, अशीच आम्ही प्रार्थना करतो.
सुशांत खामनकर महाराजाचं कोणतं एखादं काम कोणतं आवडेल तुम्हाला?
आम्हाला म्हणजे त्यांचे जेव्हा वेळोवेळी आम्हाला संकट येते तेव्हा ते धावून येते, हे सर्वात मोठं त्यांचं काम आम्हाला आवडतं.
त्यांच्या मठावरचे जे काही कार्यक्रम होते त्याच्यामध्ये कोणते कोणते कार्यक्रम तुम्ही जाता कार्यक्रम बघायला?
आम्ही त्यांच्यामुळे जर 16 तारखेला भजन होते आणि ते कार्यक्रम होते ते करतो आम्ही.
म्हणजे आध्यात्मिक मार्गाकडे त्यांनी आपल्याला नेलं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला सुख समाधान मिळते.
हो, सुख समाधान सर्वच मिळते.
आपल्यासोबत तुमचं नाव?
आहे ना, एक मोज कवडू आग लागे, हे एक मोज आहे, मोज आहे, मजा आहे, ते मोज आहे, सगळं आहे. हा, असंच होत राहो हे आपली इच्छा आहे.
आपल्यासोबत या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त एका भजनी मंडळीने उपस्थित दर्शवलेले आहे. आपलं नाव?
अशोक जेवरकर.
कोठून आलेलं आहे?
जामणी खुर्द आमचं गाव.
सुशांत खामनकर महाराजाच्या 11वा प्रकट दिनानिमित्त या पालखी सोहळ्यामध्ये आपण उपस्थित झाला. सुशांत खामनकर महाराजाबद्दल सांगतो म्हटलं काय सांगाल?
काय नाही, तो तत्वज्ञानी माणूस आहे आणि जे काय होणारे कार्यक्रम आहे ते चांगल्या पद्धतीने होत आहे आणि जे होऊन राहिले हे चांगल्या पद्धतीने होत आहे आणि जे कार्य करत आहे ते बी चांगल्या पद्धतीने करत आहे.
यांनी मठाची स्थापना कुठे केली?
त्याने आपला आटमुडी आणि जामणी रोडवर.
या मठावरती कोणते कोणते कार्यक्रम चालू असतात मग?
आता किती 11 वर्ष झाले स्थापना करताय, कीर्तन, भागवत असे कार्यक्रम त्या मठावर होत आहे.
मग या कार्यक्रमासाठी कुठे कुठे लोक येतात?
आता तसे जाम, नागपूर, इकडं खडसंगी, इकडं चिमूर व भद्रावती, चंद्रपूर पासून येत आहे.
आता या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त कोणते कोणते कार्यक्रम इथं आयोजन केले आहे?
आता इथं हे दिंडी सोहळा निघल्यावर कीर्तनाचा कार्यक्रम, कीर्तनाचा कार्यक्रम झाल्यानंतर मग काल्याचा कार्यक्रम.
शोभायात्रेला किती लोक होते ह्या?
आता असं ना तरी हजारो लोक आहे.
कुठून कुठून आलेले आहे?
आता टेमुर्डा, जामणी, मांगली, आटमुर्डी, खापरी, टाकरी असे 20 गावचे लोक आहेत.
आपल्या गावामध्ये शोभायात्रा ही शोभायात्रा मोठी असते का आणखी पुन्हा शोभायात्रा निघतात?
नाही, हे एक असते, पुन्हा दोन राहते. पुन्हा दत्त संप्रदाय म्हणून काला होता, त्याची एक शोभायात्रा येतात आणि ह्या 5 डिसेंबरचा जगन्नाथ महाराजाचा सोहळा म्हणून आम्ही
सगळ्यात मोठी शोभायात्रा कोणाची असते?
जगन्नाथ महाराजाची.
म्हणजे हे वाली.
हे वाली.
महाप्रसादाच्या वाटपाकरिता ज्या गावकऱ्यांनी पुढाकार घेतला त्याच्याशी आपल्या त्यांचं नेतृत्व करते आपल्यासोबत. आपलं नाव?
माझं नाव तारानाथ पांडुरंग पावडे, राहणार जामणी, तहसील वरोरा, जिल्हा चंद्रपूर.
पांडुरंग सर, मला हे सांगा, दरवर्षी आपण अशा पद्धतीचा पवित्रा घेत असता, आपण दरवर्षी महाप्रसादचा वाटप करत असता?
हो सर, दरवर्षी.
तर गेल्या गेल्या वर्षीच्या प्रकट दिन सोहळ्याला आणि ह्या वर्षीच्या प्रकट सोहळ्याला काय फरक पाहायला मिळते?
लोकांचा उत्स्फूर्त असा असलेला प्रतिसाद आणि सर्वांची सकारात्मकता, लोकसंख्येमध्ये वाढ, सर्व गोष्टीची प्रगती वाटते सर.
सुशांत महाराज यांच्या प्रकट दिना सोहळ्यानिमित्त आज आपल्या गावाकडे इतर भावी भक्तांचा कल वाढलेला वाटतं काय?
नक्कीच.
सुशांत महाराजच्या कार्याबद्दल सांगतो म्हटलं, काय सांगाल?
सुशांत महाराजाचं कार्य हे खूप चांगलं कार्य आहे. विदेही सद्गुरू संत जगन्नाथ महाराज भांदेवाड्यावाले हे विदेही संत होऊन गेले, त्यांचा वसा श्री सुशांत महाराज हे चालवत आहे. हे आमच्या गावाचं भाग्य आहे. या प्रगट दिन सोहळ्यानिमित्त दरवर्षी या मसाले भाताचं आयोजन आम्ही करीत असतो. यानंतर बाहेरगावून आलेल्या दिंड्या, बाहेरगावून आलेले भजन मंडळ, बाहेरगावून आलेले पाहुणे मंडळी हे या निमित्ताने आमच्या गावात येतात. हे आम्ही आपल्या गावाचं भाग्य समजतो. आणि साधू संत येती घरा हाची दिवाळी दसरा या वंदनीय महाराजांच्या काव्याप्रमाणे हे पंढरपूर या ठिकाणी असल्यासारखं असं वाटते, नाही का? चांगलं वाटते.
आणि सुशांत खामनकर महाराज यांचा सत्कार सुद्धा गावकऱ्यांच्या वतीने होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सुशांत महाराजांचा सत्कारच करण्याला एक ते मूर्त आहे. त्याबद्दल जर का आता विस्तृत बोलायचं म्हटलं तर या ठिकाणी माझे शब्द पुरे पडत आहे. त्यांचा सत्कार व्हावं अशी आमच्या सर्वांची गावकऱ्यांची इच्छा आहे.
सुशांत महाराज यांचं कार्य खूप मोठं आहे, वंदनीय आहे. त्यांच्या कार्यावरती बोलतो म्हटलं शब्दही अपुरे पडतात अशा गावकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि अतिशय या जामणी या परिसराला आज यात्रेचं स्वरूप लाभलेलं आहे आणि दूरवरून भाविक भक्तांनी या प्रकट दिन सोहळ्याला उपस्थिती दर्शवलेली आहे. WANI NEWS EXPRESSसाठी कॅमेरामॅन सुशांत सह विनोद कुमार आदे, वणी.